रोहिलागड येथे मनोज भोजने यांच्या मदतीतून मॅटचे वाटप करण्यात आले. सर्वत्र गावकऱ्याकडून मनोज भोजनेचे होते कौतुक. दिनांक 5 मार्च 2025 रोजी अंबड तालुक्यातील रोहिलागड येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये दैनंदिन योगाभ्यास मनोज भोजने यांच्या उपस्थितीत घेण्यात येत असून विद्यार्थ्यांना योगाभ्यास करण्यासाठी मॅटचे वितरण मनोज भोजने यांच्याकडून करण्यात आले. यावेळी उपस्थित मुख्याध्यापक कोकडे, दाभाडे, गंगावणे, टकले, तांगडे, गवळी, कास्तोडे, नागरे, चव्हाण, वाहक, पाष्टे, Bhasmare madam, Giri madam, Rakhewar madam, Jadhav madam, Malude madam, Gorde madam, Zarekar madam, More madam, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, उपाध्यक्ष अशोक गाडे, संभाजी टकले, आप्पासाहेब टकले व सर्व सदस्य तसेच गावातील मान्यवर दिलीप वैद्य, कृष्णा भोजने, दत्ता वैद्य, कृष्णा पांढरे, बालाजी वैद्य, दीपक वैद्य, अक्षय जाधव व विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालकवर्ग उपस्थित होते. यावेळी गावकऱ्याकडून व शिक्षकवृंद यांच्याकडून मनोज भोजने यांचा सत्कार करण्यात आला.